मी अश्विनीताई अशोक सातपुते. मी बावीस वर्ष भीमशक्ती महिला मंडळ चालवलं. आता मी थोडं आता कसं माझं वय झाल्यामुळे थोडं मी जायका चहा खोललंय आणि शेजारचं दुकान मी विकत घेतलंय. मी थोडे पैसे दिले आणि त्या दुकानदाराने सोळा तारखेला येऊन सोळा तारखेला त्यांनी माझ्यावरती गुन्हा दाखल केलाय. मी माझ्यावरती आहे ना, त्यांनी ते पत्र आम्ही ठोकत होतो तर त्यासाठी त्यांनी की मी त्याला मारलंय.
काय गुन्हा दाखल केला?
आता आम्ही पत्रा ठोकत होतो, हा तिथे आला तिथे आला त्यांनी त्या जे पत्रा शेड करत होते त्या कामगारांना मारलं, माझ्या माझ्या आचार्याला मारलं, धक्काबुक्की केली, मला घाण घाण बोलला, माझ्या हातावरती त्याने चाकूसारखं काहीतरी ओढलं, माझा हात फाडला त्याने आणि स्वतःचा हात फाडला आणि तो चौकीत गेला आणि चौकीत जाऊन माझ्यावर त्यांनी त्यांनीच माझ्यावरती गुन्हा दाखल केला. बरं, तो पियालेला होता. मी सांगितलं तिथे की हा पियाला आणि याने असं असं, तिथे माझं कुणी काही ऐकलंच नाही. आज आज मी चौकीत गेली होती की माझ्यावरती गुन्हा दाखल का केला? जर मी एवढे वारंवार अर्ज दिले, मी तक्रारी द्यायला आली, तुम्ही माझी एकही तक्रार घेतलीच नाही. उलट काय काय चुकीचं बोलून तुम्ही लोकांनी मला हाकलून दिलं. अगदी माझ्या दुकानावरती पोलीस पाठव, मला भरपूर तीन महिने तुम्ही त्रास दिला. आणि आज मी चौकीत गेली दाद मागायला की तुम्ही सोळा तारखेला का गुन्हा दाखल केला, तर मला ए सी पी साहेब म्हटले, ताई तुमचं काय असेल ना म्हणणं तर तुम्ही रीतसर मांडा, आम्ही त्यांच्यावरती जी काही योग्य ती कारवाई आहे ती आम्ही त्यांच्यावरती करू. त्यामुळे आम्ही आता रीतसर अर्ज देणार आहे. आणि ते आता काय करतात ते त्यांनी मला एका महिलेला त्यांनी न्याय द्यावा. मला नवरा नाहीये, मी पाच वर्ष जायका चहा चालवते. मला या लोकांनी भरपूर त्रास दिलाय. या लोकांनी काय केलं, माझ्यावरती सोळा तारखेला तक्रार नोंदवली, गुन्हा दाखल केला आणि माझं त्या दुकानावरती मी लॉक लावलं होतं, मला दुकानाच्या चाव्या दिल्यात. या लोकांनी माझ्यावरती गुन्हा दाखल केला, मला बोलले तुला पकडणार आहे आम्ही, आणि मला पळायला लावलं आणि यांनी महिला सपोर्ट करून ते दुकान खोलायला लावून माझं सगळं सामान फेकून दिलं. तर मला पोलीस स्टेशन मधून आज मला ए सी पी साहेबांनी अगदी छान उत्तर दिलं, म्हणे की ताई तुम्ही जे काही तुमचं म्हणणे आहे तर तुम्ही मला सांगा आणि आम्ही तुम्हाला रीतसर अर्ज द्या तुम्ही, आणि हा तुमचं म्हणणं रीतसर अर्जामध्ये नमूद करा, आम्ही जे काय असेल ते तुमच्या म्हणजे जे काही तुमच्यावरती अन्याय झालाय त्याची आम्ही नोंद घेऊ.